मी कॉम्रेड दिलीप फुटाणे, आयटक राज्य सचिव तथा राज्य अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियन. राज्य सरकारने राष्ट्रीय आरोग्य अभियानामधल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना, ज्यांना 10 वर्ष आणि त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या लोकांचं समायोजन करण्यासंदर्भामध्ये 14 मार्च 2024 रोजी एक GR शासनाने काढला, परंतु 15 महिने होऊन देखील एकही कर्मचाऱ्याला त्याचा लाभ देण्यात आलेला नाही, समायोजन केलेले नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळलेली आहे. यातच सरकारने मागील 3 महिन्यापासून जे त्यांचं वेतन न दिल्यामुळे अजूनही उपासमारीची पाळी या कर्मचाऱ्यावर आलेली आहे. याचा लक्ष वेधण्यासाठी म्हणून 16 तारखेला आझाद मैदान ते मंत्रालय असं एक आंदोलन या ठिकाणी आयटकच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांना बरेच पत्र देऊन झाले की उच्च न्यायालय औरंगाबादने दिलेल्या न्यायालय निर्णयाप्रमाणे या महाराष्ट्रातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना समायोजन करा, अशा पद्धतीचं निर्णयाच्या संदर्भामध्ये तात्काळ निर्णय करावं अशी अपेक्षा व्यक्त करण्यासाठी पत्र दिले, एक बैठक आयोजित करण्यासाठी पत्र दिले, परंतु अजूनही बैठक मिळाली नसल्यामुळे लोकांमध्ये नाराजी निर्माण झालेली आहे. या 16 तारखेला महाराष्ट्रातील तमाम कंत्राटी नर्सेस, आरोग्य सेविका व परिचारिका ह्या त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांना आम्ही नम्र विनंती करतो की या लक्षवेध आंदोलनाच्या निमित्तानं सरकारने योग्य ते पावलं उचलावे. जर सरकारने 16 तारखेनंतर काही निर्णय योग्य घेतला नाही तर 23 जूनपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अन्नत्याग आंदोलन ह्या कंत्राटी नर्सेस करतील, असाही निर्णय आयटकच्या वतीने घेण्यात आलेला आहे.